बातमी वरुण सरदेसाई यांच्या संदर्भात. विधानभवन परिसरामध्ये वरुण सरदेसाई यांना धक्काबुक्की झाली. तसंच त्यांनी याआधी सुद्धा धक्काबुक्की झाल्याचा प्रकार घडलेला आहे असं सुद्धा म्हटलंय. तर उपसभापतींच्या सुरक्षा रक्षकांनी धक्काबुक्की करणं किती योग्य आहे असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. तर वरुण सरदेसाई यांना विधानभवन परिसरामध्ये धक्काबुक्की झाली. नीलम गोऱ्हे यांच्या सुरक्षा रक्षकांकडून ही धक्काबुक्की झाल्याचं वरुण सरदेसाई यांनी म्हटलंय.
मला कोणाला सुरक्षा द्यायची, कोणाला नाही सुरक्षा द्यायची हा काही माझा विषय नाही, तो सरकारचा विषय. माझं म्हणणं एवढं सरळ सोपं आहे की विधान भवनाच्या आवारात मेन गेट पासून ते विधान भवनामध्ये आत येईपर्यंत हा जो मधला पॅसेज आहे, या पॅसेजमध्ये आमदार जर चालत असेल आणि आमदाराला कोण उपसभापती असतील किंवा अजून कोणाच्या सुरक्षा रक्षकांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी धक्काबुक्की करणं योग्य आहे का?